Hello friends, मी Minakshi स्वागत करते तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदित असाल. तर व्हिडिओची सुरुवात मी केलेली आहे सायंकाळपासून आणि सायंकाळला मी मुलींकरिता इथे पिझ्झा बनवून देत आहे. तर पिझ्झा सिंपल पद्धतीने पिझ्झा बेसला पिझ्झा सॉस लावलं, त्यानंतर परत मी त्यावर थोडं शेजवान चटणी झाली किंवा टोमॅटो सॉस आणि मेयोनीज वगैरे लावली. त्यानंतर माझ्या फ्रीजमध्ये कॉर्न होते ठेवून, कॉर्न आणि चीज घातलेलं, त्यानंतर चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो. नॉर्मल जसं पिझ्झा बनवतो आपण तसंच मी इथे पिझ्झा बनवत आहे. सायंकाळला मुलींना थोडंसं खायला देते, जेणेकरून स्वयंपाकाला थोडा वेळ होतो तोपर्यंत त्यांना थोडं बरं पडतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे की सायंकाळचं रुटीन किचनमधलं याप्रमाणे ठेवावं की जेणेकरून आपल्याला स्वयंपाक झाल्यानंतर एक्स्ट्रा एफर्ट लावावे लागणार नाही क्लिनिंग करता. तोच तो व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि व्हिडिओमधलं काही पण थोडं जर तुम्हाला आवडत असेल ना तर एक लाईक करायला बिलकुल विसरू नका. तर पिझ्झा वगैरे खाऊन झाला, त्यानंतर ना मी देवाजवळ दिवा वगैरे लावला आणि मला आणायची होती भाजी. तर फ्रीजमध्ये अजिबात भाजी वगैरे नव्हती तेवढी आणि आता थोडा उन्हाळ्यासारखं सुरू झालेलं आहे, त्यामुळे काय होतं ना की एकदम खूप जास्त भाजी स्टोअर करून ठेवणं पण योग्य पडत नाही, कारण मग ती भाजी थोडीशी सारखी होऊन जाते. तर इथे मी भाजी घ्यायला आली आहे आणि भेंडी म्हणजे टिफिनकरिता ज्या ज्या भाज्या मुलींना आवडते अशाच काहीतरी भाज्या मी इथनं घेतलेल्या आहे. तर भाज्या भरपूर दिसत आहे इथे, पण सायंकाळपर्यंत त्या भाज्यांची हालत थोडी व्यवस्थित नव्हती, त्यामुळे ना मी जास्त काही भाजी आणलेलीच नाही. आणि उन्हाळ्याचं मी असंच करते, खूप काही भाज्या वगैरे स्टोअर करून ठेवत नाही, 1 किंवा 2 दिवसांचं ठेवते, बाकी तर मग रोजच घेत राहते. हे टरबूज आणलं होतं ते दृष्टीला मी कापून देत आहे, जेणेकरून ती थोडं आणखी खाऊन घेईल. आणि टरबूजवरती ना मीठ टाकून खायला कुणाकुणाला आवडतं कमेंट्स करून नक्की सांगा. मी लहानपणापासून टरबूज वगैरे खायचं असलं ना तर थोडं जे काळं मीठ असतं ना ते टाकून खाते, पण मी इथे साधंच मीठ टाकलेलं आहे थोडं. तर याची टेस्ट ना मला आणखी चांगली वाटते. तर मी दृष्टीला देऊन दिलेलं आहे, ती खाईल. आणि आता मला करायचं आहे स्वयंपाक. स्वयंपाक करताना प्रत्येक स्त्रीला हा एक प्रश्न नक्की पडत असेल की स्वयंपाकात भाजी कशाची बनवावी. प्रत्येक घरी हेच असते की सकाळी काय बनवायचं, रात्री काय बनवायचं, हा सगळ्यात मोठा एक प्रश्न असतो. आणि कुणाला काय आवडतं, कुणाला काय आवडतं, त्यामुळे आणखी प्रॉब्लेम होतो. त्यामुळे सकाळचा टिफिन तरी मुलींना काय आवडतं, मुलींना कोणती भाजी आवडते हे बघूनच मी करते.
तिला भेंडी आवडते टिफिनकरिता, तर मग मी ती भेंडी वगैरे काढून घेतलेली आहे आणि आता धुवून मी ते ठेवून देणार आहे, जेणेकरून जोपर्यंत माझा स्वयंपाक वगैरे होईल तोपर्यंत ते चांगल्या प्रकारे त्यातलं पाणी निघून जाणार. आणि आता मला आलू लावायचे आहे कुकरमध्ये, तर मी त्यातले काही आलू काढले आणि कुकरमध्ये लावून देणार आहे आणि सोबतच भेंडीही धुवून ठेवणार आहे. तर काय होतं ना, स्वयंपाक करताना आधी स्वयंपाक म्हटलं की तासभर तर हा लागणारच, ठीक आहे. आणि तासभरानंतर परत त्या किचन ओट्यावरती खूप पसारा होणार, भांडे निघणार, क्लिनिंग राहणार आणि त्यातल्या मग जेवण झाल्यानंतर परत त्या सगळ्या गोष्टींचा कंटाळा येतो आणि हे सगळं करता करता बराच वेळ होतो. आणि बराच वेळ झाल्यानंतर ना कधी कधी काय होतं की अजिबात इच्छाही होत नाही की क्लीन वगैरे करावं. पण जर इच्छा जर केली नाही क्लीन करण्याची तर त्याचे म्हणजे बॅड परिणाम म्हणजे हे होतात की आपलं किचन घाण दिसतं सकाळी कामाला, त्यामुळे उठल्या उठल्या आपला मूड ऑफ होतो, कामालाही वेळ होतो. आणि त्यातल्या सगळ्यात बेकार म्हणजे अशा घाण किचन जर रात्रभर तसंच ठेवलं तर त्याच्यामध्ये मुंग्या किंवा मग कॉक्रोचेस वगैरे होण्याची शक्यता असते, तर त्याचे वाईट परिणाम खूप जास्त असतात. त्यामुळे स्वयंपाक करताना ही काळजी जर घेतली की स्वयंपाक करेल आणि सोबतच जे क्लिनिंगचे कामही आहे, तर थोडं स्वयंपाकाचं मध्ये मध्ये जर आपण बघा, आता मी आलू लावून दिलेले आहे, स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे, पण तेवढ्या वेळामध्ये मी भाजीही धुवून ठेवली सकाळसाठी आणि थोडेफार जे मी मुलींना नाश्ता बनवून दिला किंवा मग आम्ही सायंकाळला जे चहा वगैरे पिलो किंवा मुली दूध जे पिले आहेत त्याचे जे भांडे आहे थोडीफार ते मी क्लीन करून घेणार, जेणेकरून आलू होत आहे तोपर्यंत माझे हे भांडे होऊन जाणार. तर काय होतं ना की जर असं जर करत राहिलं ना तर जे स्वयंपाकानंतर जे निघणारे भांडे असतात ते थोडेच असतात, जास्त राहत नाही. जर खूप भांडे असले तर घासण्याचा खूप कंटाळा येतो आणि कंटाळा केला की पूर्ण रुटीन बिघडतं, एवढी केलेली क्लिनिंग खराब होते. आणि सकाळीच आपण एकदा स्वयंपाक झाल्यानंतर पूर्ण क्लीन करतो, दिवसभराची आपली त्या कामामागची मेहनत असते आणि रात्री जेवणानंतर जर तसंच ठेवलं तर पूर्ण मेहनत वाया जाते, दुसऱ्या दिवशीपासून परत त्याच कामाची वाईट सुरुवात होते. त्यामुळेच मी काय करते ना की वेळोवेळी वेळोवेळी स्वयंपाक करता वेळेसच थोडं क्लीन करत राहते. आणि स्वयंपाकामध्ये आमच्याकडे जेवण थोडं लेटच करतात, म्हणजे 9:30पर्यंत किंवा 10पर्यंत आमच्याकडे जेवण करतात. त्यामुळेच मी स्वयंपाकासोबतच थोडी थोडी अशी क्लिनिंगही करत राहते. तर जे मगाशीच्या नाश्त्याचे वगैरे जे भांडे आहे ते मी आता घासून घेतलेले आहे. दुपारला मुली शाळेत आल्यानंतर जे जेवले होते तेही भांडे मी घासून ठेवले होते, तेही व्यवस्थित लावून दिले. त्यानंतर मग ते भांडे मी थोडे जे होते ते घासून ठेवले. सोबतच आलू बॉईल झालेले आहे आणि आलूचा कचरा किचन काउंटर टॉपवर न टाकता असा एक कंटेनर ठेवलेला आहे, त्यावर एक कॅरीबॅग ठेवलेली आहे, जेणेकरून जोही माझा कचरा निघेल तो डायरेक्ट किचन काउंटरवर न टाकता मी अशा एका बॅगमध्ये टाकते, जेणेकरून किचन काउंटरटॉप परत खूप घाण होणार नाही आणि मला परत खूप घासून धुवावं लागणार नाही. तर बघा, पूर्ण मी जेही त्याचे साल होते ते साल काढून टाकलेले आहेत आणि सायंकाळला एक वेगळी कॅरी बॅग आणि सकाळला एक छोटीशी अशी कॅरी बॅग ठेवत असते त्या डब्यामध्ये, जेणेकरून सकाळच्या स्वयंपाकाचा कचरा पण फेकून देते आणि मग हा स्वयंपाक झाला सायंकाळचा की तेही पूर्ण फेकून देते. तर इथे माझं ना वरण आधीच झालेलं आहे, मी काढून छोट्या भांड्यामध्ये ठेवून दिलं होतं आणि ही कढई वॉश करून ठेवून दिली होती. त्यासोबतच त्याच कढईला मी परत घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी आता भाजी फोडणी घालत आहे, जेणेकरून दुसरी कढई काढली असती तर परत ही एक कढई आणि ती एक कढई अशा दोन परत जमा झाल्या असत्या. परत किचन काउंटर टॉपवर भांड्यांचा पसारा हा खूप बेकार असतो, त्यामुळे किचन काउंटर टॉप हे दिसायलाही घाण दिसतं आणि तो पसारा उचलायलाही आपल्याला खूप कंटाळा येते. माझं मी कांदे वगैरे कढईत घातलेले आहे आणि त्यासोबत जे चॉपिंग बोर्डवर जो होता तो सुद्धा मी चांगला घासून ठेवून दिलेला आहे, तर जेणेकरून बघा तेही घासलेलं आहे. आणि इथे कांदे भरपूर घातलेले आहे मी भाजीमध्ये, ते शिजायला वेळ आहे तोपर्यंत वेळ वाया न घालवता मला चटणी करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी एका पॉटमध्ये मिरची, लसूण, थोडे शेंगदाणे, थोडी जे खोबरं किस आहे तो घातलेला आहे, सोबतच चाट मसाला, थोडं काळं मीठ आणि सगळं घालून ना जिरं वगैरे घालून मी आता तोपर्यंत ही जी चटणी मला करायची आहे ती चटणी मी बनवून घेणार आहे. तर जिरं पावडर मी घातलेला आहे आता भाजीमध्ये आणि मिरचीसुद्धा घातलेली आहे चटणीमध्ये. तर किचनमध्ये स्वयंपाक करताना ना एका वेळी आपण दोन दोन तीन तीन जर कामं केली ना लवकर आपण किचनमधनं आपल्याला सुट्टी मिळू शकते. त्यामुळे किचनची ही जर कामं आपण व्यवस्थित नियोजन करून केलेली योग्य पडतं. तर माझे इथे कांदे झालेले आहेत आणि मिरची कांदे सगळं झालेलं आहे. त्यानंतर मी रुटीनचे मसाले भाजीमध्ये घालणार आहे. तर धनिया पावडर आणि हळद घातलेली आहे. सोबतच जे माझा मसाल्याचा बॉक्स आहे तो सुद्धा व्यवस्थित पुसून मी ठेवून दिलेला आहे. जेव्हाही जे भांड्यांचा यूज करते ते व्यवस्थित पुसून ठेवून देते. सोबतच मीठ घातलेलं आहे भाजीमध्ये आणि मी इथे आलूची चटणी करत आहे. त्यासाठी आलूची चटणी म्हटलं की थोडे आलू चांगल्या प्रकारे बारीक करायचे होते, त्यामुळे मग मी अशा प्रकारे आलूला बारीक करत आहे आणि चटणीमध्ये घालणार आहे. तर त्यानंतर भाजीमध्ये घालण्याकरिता कोथिंबीरसुद्धा मी थोडा धुवून भाजीमध्ये घालून देणार आहे. आणि तसंही ना उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये गरमीमध्ये किचनमध्ये जास्त वेळ उभं राहून कोणतेही काम करण्याची, कोणतेही स्वयंपाक करण्याची जास्त वेळ अजिबात इच्छा होत नाही. कारण असं वाटतं की लवकर लवकर किचनमधनं कामं करावे आणि लवकर लवकर किचनमधनं बाहेर पडावं. आणि किचनमध्ये जर असं व्यवस्थित जर आपण वेळोवेळी वेळोवेळी सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित करतो ना, तर स्वयंपाक केल्यासारखाही वाटत नाही आणि त्यानंतर भांडी नसतात घासण्यासाठी आणि क्लिनिंगकरिता खूप मोठा घाण झालेला नसतो, त्यामुळे तेवढं काही वाईट म्हणजे कंटाळवाणं वाटत नाही. तर माझं बघा, मी हे ना बॅटर तयार केलं होतं डोसा आणि इडलीसाठी. तर इतकं छान आता बघा गरमीच्या दिवसांमध्ये इतकं छान ते फुललेलं आहेत ना, आणि जास्त वेळ वगैरे याला ठेवलं नाही मी, तरीसुद्धा इतकं छान फुललेलं आहे. तर मी डोसे बनवले होते, सांबार डोसे आणि आलूची चटणी आणि ती चटणी आणि डोसे वगैरे खाल्ले आम्ही. आणि त्यानंतर ना डोसे कशी करते मी नेहमीच तुमच्याशी शेअर केलेलं आहे, त्यामुळे मग मी डोसे वगैरे नाही शेअर केले. आणि त्यानंतर जेवलो, लगेच जेवणाचे ताटं वगैरे घासले, क्लिनिंगची काहीच जास्त गरज वाटली नाही आणि कारण क्लीनच होतं. आणि त्यानंतर ना लगेच आम्ही भ्रुणो, मी आणि हे आम्ही नाईट वॉकला गेलो होतो. आणि भ्रुणोचं तसं असते, जेवण झाल्या झाल्या तो आमची वाटच बघत असतो की यांचं जेवण कधी होते आणि लगेच मला कधी फिरायला नेते. त्यामुळे नाईट वॉकलाही जाणं होऊन जाते आणि खूप काही स्वयंपाक केल्यानंतर खूप काही क्लिनिंगचीही मला गरज पडत नाही. तर माझा आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला आणि खरंच चांगला वाटला असेल तर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब.